नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वात अगोदर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील, आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. थंबनेल बघून तुम्हाला मित्रांनो समजलंच असेल की आम्ही आज कुठे निघालो. तर आज आम्ही चाललो बघा येणेगूरला. नळदुर्गच्या पुढे येणेगूर म्हणून एक गाव आहे, तर त्या गावाला चाललो बघा. मी आणि माझे मेहुणे साहेब दोघंजण चाललो आम्ही. तर मित्रांनो, येणेगूरला जाण्याचं कारण एक खास कारण आहे, तर ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो बघा, भर उन्हातच निघालो बघा. ऊन पण खूप पडलेलं आहे. हा आहे मित्रांनो तुळजापूर नळदुर्ग हायवे. या रस्त्याचं बी काम चालू आहे मित्रांनो. रस्ता रस्त्याचं काम एक नंबर जोरात चालू आहे बघा मित्रांनो. रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. तर मित्रांनो निघालो आम्ही. आल्यानंतर पुढे बघा हा देवसिंग पाटील देवसिंग पाटील आल्यानंतर बघा माझ्या मित्राचं ते एक ॲल्युमिनियमचं दुकान आहे, स्टील आणि ॲल्युमिनियमचं. ज्यांना कोणी स्टीलच्या खिडक्या बनवायच्या असतील त्यांनी माझ्या संपर्क साधावा. तर एक नंबर खिडक्या बनवते बघा आमचा मित्र, खास मित्र आहे आमचा, जवळचाच मित्र आहे. त्याने तिथं दुकान टाकलेलं आहे बघा. आल्यानंतर विचार केला परत पेट्रोल टाकून घ्यावं म्हणलं. परत अजून कुठे तर गाडी बंद पडली म्हणजे चालवत न्यावं लागेल, त्यासाठी आलो आलो आणि पेट्रोल टाकून घेतलं बघा. आल्यानंतर काही इथं गर्दी नव्हती. पेट्रोल टाकून झाल्यानंतर निघालो बघा आम्ही दोघं जण. कसलं वातावरण होतं बघा मित्रांनो, ढगाळ ढगाळ वातावरण, पांढरं शुभ्र वातावरण, ढगाळ. आल्यानंतर पुढे इथं पवनचक्कीचं एक प्लांट आहे बघा मित्रांनो. पवनचक्कीचं इथं मटेरियल आहे सगळं, पवनचक्कीचे पाते वगैरे बघा मित्रांनो. किती मोठं पवनचक्कीचं पात आहे. इथून स्टार्ट झालं ते बघा इथं एंड होतं बघा मित्रांनो. खूप मोठं पवनचक्कीचं पात आहे बघा मित्रांनो. ते वरती गेल्यानंतर कसं फिरत असेल काय माहिती. मी तर हेच विचार करत होतो, एवढं मोठं पातक वरती गेल्यानंतर कसं फिरत असेल ते. तर पुढे आल्यानंतर मित्रांनो हा नळदुर्गचा साखर कारखाना बघा. जे इकडे जुने जुने लोक आहेत त्यांना माहित असेल की हा नळदुर्गचा साखर कारखाना. ते नळदुर्गच्या कारखान्याच्या समोर बघा हॉटेल आहेत बघा, खूप सारे हॉटेल आहेत बघा. तेच विचार करत होतो की एवढे हॉटेल चालत असतील कसे. मग निघालो बघा मित्रांनो आमच्या आमच्या मार्गाने. पुढे आलो मित्रांनो, हे बघा वातावरण कसं बनलंय. थोडं पण पावसाचं वातावरण नव्हतं, कडक ऊन पडलेलं होतं बघा. समोर आलो, आज आमचे मेवणे साहेब गाडी चालवायला लागले होते. आल्यानंतर बघा हे नळदुर्गचं उपजिल्हा रुग्णालय, मस्त असं कलर काम, त्याचं बांधकाम वगैरे व्यवस्थित बघून चांगलं वाटलं. कारण आमच्या इकडच्या भागात एवढा चांगला दवाखाना नाही कुठे. गोरगरिबांना तिथं इलाज करता येईल. हा बघा ना मित्रांनो नळदुर्गचा आणि सोलापूरचा बायपास इथून बनला आहे.
आता नळदुर्गमध्ये शहरामध्ये गाड्या जायचं आता विष विषयच येत नाही आता मित्रांनो. तर आम्ही निघालो बघा मित्रांनो. आल्यानंतर इथं थांबवली गाडी आणि मेवणे साहेब बोलले, आता तुम्हीच चालवा गाडी, कारण सिटी आहे. सिटी असल्या कारणानं मी पण घेतली गाडी. बघा मित्रांनो, आमचे मेवणे साहेब कसे बघते दादा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, तुम्ही पण असंच आरशात बघून असंच करता का?
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
असं कोण कोण करतंय कमेंटद्वारे कळवा. मग निघालो बघा मित्रांनो. हा सिमेंट रोड, जुना नळदुर्ग आणि सोलापूर हायवे हा. या हायवेनं आलो आणि समोर आल्यानंतर बघा, पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला समजेलच की आम्ही कशासाठी चाललोय. तर समोर आलो, आल्यानंतर इथं हा रोड बघा नळदुर्गमध्ये जातो, सिटीमध्ये जातो. आणि इकडं बघितलं तर इकडं स्टँडर्ड बिर्याणी फेमस अशी बिर्याणीचं शॉप आहे बघा मित्रांनो.
इतने तेजस्वी
कोणी कोणी इथं जेवण केलं आहे, मी केलं आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी भेटते. समोर तुम्हाला नळदुर्गचं बस स्टँड दाखवतो बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, नळदुर्गचं बस स्टँड. समोर आल्यानंतर विचार केला की आपण इथूनच काहीतरी खायला घेऊन जाऊ, फळं वगैरे असं विचार केला आणि मग काय घेतलं, केळी आणि फळं घेतले. फळं घेतल्यानंतर मग निघालो बघा मित्रांनो. पेढा घेतला. हा बघा मित्रांनो नळदुर्गचा घाट. नळदुर्गचा घाट तर इतका भयानक घाट आहे मित्रांनो. नवीन नवीन गाडी चालवताना खूप भीती वाटत होती मित्रांनो. इकडून एक रस्ता जातो बघा मित्रांनो आतमध्ये, हा मित्रांनो इथला. तर इथं मस्जिद लागली बघा मित्रांनो. समोर आल्यानंतर तुम्हाला इकडं किल्ला, किल्ल्याचं बाहेरून दृश्य बघायला भेटेल मित्रांनो. हा दाखवतो बघा मित्रांनो, खूप मोठा किल्ला आहे, खूप अरुंद असा लांब पसरलेला किल्ला आहे मित्रांनो. इकडं समोर आल्यानंतर नदी पण लागते बघा, बोरी नदी. त्या किल्ल्यातूनच नर्मदे धबधबा वाहतो, त्याचंच पाणी बघा या नदीतून वाहतं बघा मित्रांनो. याच्यावरती एक पूल पण बनवला आहे तो नदीवर. त्यानंतर समोर आलो बघा, इथं एक मंदिर लागलं बघा, नवीन बांधकाम झालंय त्याचं, कलर काम पण करत होते तिथं. समोर आलो, हा बघा मित्रांनो किल्ला किती लांब पसरलेला आहे.
आतमधून तर असं खूप बघायसारखं आहे मित्रांनो. ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्याने एकदा विजिट करा नळदुर्गच्या किल्ल्याला. मी तर बघितला मित्रांनो. तर हा घाट बघा मित्रांनो, असं मला वाटतं की या घाटात खूप सारे ॲक्सिडेंट झाले असतील. खूप भयानक असा घाट आहे मित्रांनो. तर निघालो बघा आम्ही इनगूरच्या मार्गानं. मागं बसून आमचे मेवणे साहेब व्हिडिओ शूटिंग करत होते. तर मित्रांनो, मी जाताना या रस्त्यानं गे गेलो, चूक झाली मित्रांनो. तर ज्यांनी कोणी नवीन असतील, ज्यांना कुणाला येनगूरला जायचं असेल तर त्यांनी बायपासने जावं मित्रांनो. ते मला नवीन बायपास झालेलं माहीत नव्हतं, त्यामुळं मी या रस्त्यानं गेलो, जुन्या रस्त्याने. इकडं पण काय तेवढी गर्दी नव्हती मित्रांनो. तर बायपास प्रवास एक नंबर आहे मित्रांनो. मी रिटर्न येताना तिकडूनच आलो मित्रांनो बघा. तर परत मला नंतर माहीत झालं की तिकडून एक बायपास गेलेला आहे, तो येनगूरच्या रस्त्याला लागतो मित्रांनो. तर तुम्ही अशी चूक करू नका मित्रांनो. हे बघा मित्रांनो, खूप वर्षापूर्वीचे झाड आहेत हे. इकडं तुम्हाला या रस्त्याला पाहायला भेटतील बघा मित्रांनो. नाहीतर बाकीकडे सगळीकडे रस्ते झाडं तोडून रस्त्याचं काम बनवा लागले. तर इकडं झाडं आहेत, हे खूप जुने झाडं आहेत, मी जन्मल्यापासून बघतो बघा मित्रांनो. इथं पण पवनचक्कीच्या गाड्या थांबल्यात बघा मित्रांनो. पवनचक्कीचे हे पातं बघून मला असं विचारच येत होते, खूप सारे विचार येत होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तो बघा मित्रांनो बायपास. तर याच्या पुढचा नंतर पार्ट टू येईल, तो बघायला विसरू नका. धन्यवाद.